हे बंद करा.
एवढं चालू
बर.
याच्या खाली नाही उद्या जाऊ द्यायचा.
नाही नाही.
ब्राईटनेस
बर बर. आता आलो थांब आता.
बसायचं काम केलं तर खुर्ची ठेवली खाली, पण उभा टाकून केलं ना तर हाईटला येते बरोबर.
बर बर. हो.
हो, जय जय विठोबा रखुमाई.
बाप आतापासून काय आला लागले.
आज या ठिकाणी केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर आणि कृषि विज्ञान केंद्र मराठवाडा कृषी विद्यापीठ औरंगाबाद यांच्या वतीनं या ठिकाणी सोयाबीन बियाणे वितरण कार्यक्रम आपण ठेवला होता. त्यासोबतच आमची संस्था प्रामुख्यानं कापसावर संशोधन करत असल्यामुळे आणि आता नुकताच पेरणीचा हंगाम येऊ घातलेला आहे. पाऊस थोडा उशीर झाला, परंतु लवकरच आठ दहा दिवसात पेरणीची लगबग सुरू होईल. त्या अनुषंगानं का-, कापसावर आपल्याला येणाऱ्या किडी आणि रोगांचं नियंत्रण कसं करायचं, प्रामुख्यानं येणारी प्रामुख्यानं येणारी बोंडअळी, त्यासोबतच मागच्या दोन वर्षापासून येणारी बोंडसड ही समस्या अत्यंत डोकेदुखी ठरते. मागच्या हंगामापासून मी स्वतः आणि माझे सहकारी आम्ही दोघांनी मिळून कृषी कीर्तन ही संकल्पना आणली. त्याचा उद्देश हा एकच होता की आपल्या समाजामध्ये आपल्या महाराष्ट्राला असणारी थोर संत परंपरा, औरंगाबाद ही संतांची भूमी आहे. पैठण निवासी संत जगद्गुरु एकनाथ महाराज या भूमीत होऊन गेले, ज्यांनी भारुडाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन केलं आणि समाजातल्या अंधश्रद्धा मिटवल्या. त्याच गोष्टीचा आधार घेत कुठेतरी आम्ही डोक्यात कल्पना आली की हे वैज्ञानिक तंत्रज्ञान जे शास्त्रीय भाषेत आहे, जे शेतकऱ्याला समजायला सोपं जात नाही, म्हणून त्याला जर कविता भारूड आणि अभंगाच्या चालीवर आपण ओवीबद्ध केलं तर माझ्या शेतकऱ्याला ते समजलं जाईल, त्याला आत्मसात करायला सोपं जाईल. आणि म्हणून हा कृषी कीर्तनाचा घातलेला घाट विठाला विठाला विठाला.